सर्वप्रथम सर्वांना Shri Swami Samarth. तर आज दिव्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. दिवा लावायची योग्य वेळ व योग्य पद्धत. तर सर्वप्रथम सकाळी पूजा कितीपर्यंत करायला पाहिजे आणि संध्याकाळची पूजा कितीपर्यंत करायला पाहिजे हे खूप सारे कमेंट मला आले होते, त्याचं पण उत्तर देणार आहे. दिवा मातीचा असावा की तांब्याचा? दिव्याची वात कशी असावी? दिव्यामध्ये तेल घालावं की तूप घालावं? दिव्याची वात उजव्या साईडला असावी की डाव्या साईडला? संध्याकाळचा दिवा आपण दरवाजाच्या कुठल्या साईडला लावायचा आहे? या सर्व गोष्टींची माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आणखीन एक विनंती आहे, व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटतील तुम्हाला. चला तर सर्वप्रथम सकाळी पूजा कितीपर्यंत करायला पाहिजे व संध्याकाळची कितीपर्यंत करायला पाहिजे. सकाळची पूजा जास्तीत जास्त 9पर्यंत झालीच पाहिजे व संध्याकाळची पूजा 6:30 ते 7:30पर्यंत झाली पाहिजे. आता दिव्या लावण्याची योग्य वेळ, तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळी दिवा लावू शकता. तर सकाळी 7पर्यंत दिवा लावला पाहिजे आणि संध्याकाळी दिव्या लागण्याच्या वेळीत संध्याकाळचा दिवा लागला पाहिजे. घराबाहेर दिवा लावणे खूप शुभ मानले जाते, त्याने लक्ष्मीचे आगमन होते व आपल्या घरात लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरात येते. आता दिवा कसा असावा? दिवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, तुम्ही तांब्याचा घेऊ शकता, तुम्ही पितळचा घेऊ शकता, तुम्ही चांदीचा घेऊ शकता, तुम्ही मातीचा घेऊ शकता किंवा तुम्ही पिठाचाही दिवा करून लावू शकता. पण पिठाचा दिवा परत वापरता येत नाही, तो एकदा वापरला की त्याला झाडाखाली ठेवून द्यायचा आहे व दुसरा दिवा करून तुम्हाला वापरायचा आहे. आता वात कशी असावी? तर वात तुम्ही कुठलीही घेऊ शकता, तुम्ही लांब वात घेऊ शकता किंवा तुम्ही फुल वात सुद्धा घेऊ शकता. फक्त लांब वात घेताना 2 वाती एक करून मग दिवा लावायचा आहे. आता दिव्यात तेल घालावे का तूप घालावे? तर तुम्ही यथाशक्तीने तुम्ही तेल पण घालू शकता किंवा तूप पण घालू शकता किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा पण लावू शकता.
तर आता वात कोणत्या साईडला असावी? तर बघा, शक्यतो जी वात असते, जी ज्योत आपली जळते ती दक्षिण दिशेला नसावी, पूर्व किंवा उत्तर दिशेला असली पाहिजे. तर आता घराबाहेर दिवा कोणत्या साईडला लावावा? तर बघा, घरातून बाहेर जाताना तो दिवा आपल्या डावीकडे असला पाहिजे आणि आपण बाहेरून घरात येताना तो आपल्या उजव्या बाजूला असावे. अशा पद्धतीने दिवा लावावा. पण तुळशी वृंदावनजवळ आवर्जून दिवा लावलाच पाहिजे. दिवा लावताना दिवा कधीही खाली ठेवू नये. एक प्लेट घ्या किंवा तांदूळ घ्या, त्यावर दिवा ठेवा किंवा तुम्ही फूल ठेवून पण त्यावर दिवा ठेवू शकता. तर ही थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.